सर्वांना दीपावली, दीपावलीचा पाडवा, भाऊबीज हे सगळं झाल्यानंतरही पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. आजच्या या कार्यक्रमाचं आगळं वेगळंपण अगोदर सरांनी व्यक्त केलं की या महाविद्यालयाचे प्राचार्य नगरकर सर यांच्या संकल्पनेतून, यांच्या प्रेरणेने असे अनोखे कार्यक्रम साजरे होत आहेत आणि कदाचित मला वाटतं ही प्रथा यापुढेही राहील. त्यातला हा आगळावेगळा भाग मला वाटतं मी एक सात आठ महिन्यापूर्वी या ठिकाणी येऊन गेलो होतो शिक्षण संचालक असताना, आणि आजचा हा दुसरा प्रसंग नगरकर सर आणि त्यांच्यावर प्रेम करणारा आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नगरकर सर, तनपुरे साहेब, सर्व टीम हे केवळ प्रेरणा देत नाहीत तर त्यांच्या संकल्पना मांडतात आणि आपल्या सर्वांना बरोबर घेऊन चालत राहतात. या ठिकाणी कदाचित सगळ्यात उशिरा येणारा मीच आहे, त्याचं कारणच तसंच आहे. जरी सुट्टी आहे का नाही मलाही संभ्रमच आहे, कारण मोबाईलमुळं continuous chief minister office, continuous माझं मंत्रालय याशी कनेक्ट व्हावं लागलं. कारणही तसे तुम्ही आम्ही सगळ्यांनी अनुभवलं. गेला सप्टेंबर महिना त्यात त्यात अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप वेगळ्या पद्धतीने निव्वळ राज्यस्तरावर नाही तर नॅशनल लेवलवर त्याची दखल घ्यावी लागली. असा तो संपूर्ण महिना अतिवृष्टी, पूर आणि सगळ्या संकटांना सामोरं जावं लागणारा, सगळ्यांना सामोरं जावं लागणारा असा तो महिना होता. आणि त्या त्याचा उत्तरार्ध म्हणजे पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असं सगळी जबाबदारी आली. कारण ज्यावेळेस जसं दिवस पुढे येत होते तसतसे म्हणजे मेला पाऊस पडला कधी नाही, यावर्षी पावसाळा लवकर सुरू झाला. जूनला पाऊस झाला, आनंद वाटला. जुलैला पाऊस झाला, शेतकऱ्यांबरोबर आपल्या सगळ्यांनाही आनंद झाला. ज्यावेळेस ऑक्टोबर, ऑगस्ट आणि सप्टेंबर सुरू झाला त्यावेळेस मात्र खूपच परिस्थिती बिकट झाली. आपल्याकडं एक सीनेचा पूर्व भाग किंवा त्या परिसरात आपण जे आहात त्यांना त्याची जाणीव असेल, परंतु पूर्ण नांदेड जिल्हा, सोलापूरचा भाग, उस्मानाबाद, बीड या जिल्ह्याची परिस्थिती खूपच विदारक होती. आणि त्यावेळेस आपल्यासमोर व्यक्त करायला हरकत नाही की रात्री बारा बारा वाजेपर्यंत आमचं डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्कालीन व्यवस्थापन हा जो युनिट आहे ते युनिट कंटिन्युअस मॉनिटरिंग करावं लागत होतं. तिथं जीवितहानी, वित्तहानी, वित्तहानी हा पार्ट खूप पुढचा आहे, परंतु किमान मनुष्यहानी, प्राणीहानी कशी टाळता येईल किंवा कशी त्या ठिकाणी अलार्मिंग किंवा पूर्वसूचना देऊन काय करता येईल अशा त्या मोडमध्ये काम करावं लागलं. त्यामुळं प्रत्येक टप्प्यावर प्रशासका प्रशासनाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर काम करण्याची संधी मिळाली, पण संधी फक्त संधी न येता ती आव्हाने घेऊनच येत होती. सरांनी अगोदर उल्लेख केला की शिक्षण संचालक, माजी शिक्षण संचालक, मी दोन वर्ष माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालक म्हणून कार्यभार सांभाळला. जे शक्य आहे ते केलं, करावं लागलं आणि अजूनही जिथं जिथं शक्य आहे तिथं करता येतं. त्याचाच पुढचा टप्पा आजही मी व्यासपीठावर तुम्हाला सांगतो की जिथं माझा नगर जिल्हा आहे, जिथं माझा कर्जत तालुका आहे, जिथं जिथं माझं रयत शिक्षण संस्था आहे तिथं मी उभा आहे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून. सांगायचं तात्पर्य आहे की तुम्ही आम्ही <clears throat> खूप महत्त्वाचा रोल करतो. तुम्ही शिक्षण क्षेत्रात तुम्ही तुमचं कौशल्य कुशलता दाखवत असता. आम्हालाही प्रशासनामध्ये बरीच आव्हानं येतात, परंतु ते हसत खेळतच पुढे जावं लागतात. आणि त्याचं कारणच ते आहे की मी सुद्धा रयतचा एक माजी विद्यार्थी आहे आणि रयतचा माजी विद्यार्थी असल्यामुळं आयुष्यभर या रयतला जो कोण शिकला किंवा जो या संस्थेच्या याच्यातून बाहेर पडला, शैक्षणिक कार्यातून, म्हणजे त्यातून जो बाहेर पडला आणि कुठेही राज्यात असू द्या, देशपातळीवर असू किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर असू द्या, की त्याची जी नाळ आहे ती रयत शिक्षण संस्थेची आहे. आणि जे कर्जतकर आहेत ते तर कधीच रयत संस्थेला किंवा आपल्या DADA PATIL MAHAVIDYALAYA विसरू शकत नाहीत. आम्ही महात्मा गांधी विद्यालयात जरी शिकत असलो तरी आमचे पहिल्यापासून नाळ या विद्यालयाशी होतीच. त्यामुळं DADA PATIL MAHAVIDYALAYA आणि महात्मा गांधी विद्यालय यांचं आमचं ते त्यावेळेसपासून एकोणीसशे ब्याऐंशी ते आजपर्यंतचं नातं आहे. मला वाटतं ते शेवटपर्यंत अतूट राहील. वेगवेगळ्या संकल्पना आता व्यासपीठावर बसल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटात मला एक झलक मिळाली की आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा काय, कारण येण्यापूर्वी माझ्याकडे कोणतीही पार्श्वभूमी नव्हती, कारण घरी थोडीशी व्हिजिटर होते, त्यातले महसूल यंत्रणेतले काय होते, त्यामुळे मला यायलाही थोडा उशीर झाला. तर ते ज्यावेळेस आम्ही प्रशासकीय खुर्चीतून बाहेर पडतो त्यावेळेस आम्हाला खरं सामाजिक जग कळतं. आता मॅडमनी सांगितले की कविता वाचन झालं. मॅडम कविता वाचन करत होत्या, त्यांच्या अंकाचं प्रकाशनही झालं, परंतु स-, समोरच्या मॅडमनी लगेच सांगितले की ज्यावेळेस तुम्ही हे करत होता त्यावेळेस त्यांनी त्या काळात म्हणजे त्यांनी स्वतःहून सांगितले की मी लव्ह मॅरेज केलं होतं. <laughs> म्हणजे हे फक्त अशाच ठिकाणी घडतं. हे कोणत्याही प्रशासकीय कार्यालयात असं कुणी व्यक्त करत नाही, होत नाही आणि एवढं मोकळं ढाकळं कुणाला वागता येत नाही. अरे हा एक आनंद आहे, हा निर्विकारपणे हा एक आनंद आहे. ज्यावेळेस आम्ही प्रशासकीय भूमिकेत असतो त्यावेळेस आम्हाला हे क्षणाला आम्ही मुकतोय, निश्चित प्रांजळपणे कबूल करावं लागतं. कारण आमच्याकडचं जे वातावरण असते तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते बऱ्याच वेळा आम्ही अशी संधी मिळाली तर आता आज अलीकडच्या काळात मी जास्त ओढा निर्माण झाला की असे महाविद्यालयाचे किंवा संस्थांचे कार्यक्रम असतील त्यावेळेस जिथं शक्य आहे तिथं मी जातो आणि एक वेगळा अनुभव घेतो, आनंद घेतो. कारण हे आनंद आहे तो बाहेर मिळत नाही आहे. आपण कितीही त्यासाठी वेगळ्या ह्याच्यातून मोजलं तरी ते आनंद मिळत नाही. आणि तुम्ही खरोखर नशिबवान आहात. मी तर नेहमी म्हणतो की जर आपल्याला काहीतरी आनंदी राहायचं असेल तर विद्यार्थ्यात गेलं पाहिजे. आपल्याला त्याच्यापेक्षा आनंद मिळवायचा असेल तर आपण शिक्षकांशी संवाद साधला पाहिजे, सुसंवाद ठेवला पाहिजे. आणि त्याच्यापेक्षाही मोठा आनंद मिळवायचा असेल तर आपण प्राचार्य किंवा मुख्याध्यापक यांच्याशी संवाद साधल्यानंतर ही सगळी मांदियाळी ते त्या ठिकाणी एकत्र येतात. आणि मग मला नेहमी असं वाटतं की आपण खरोखरच वाट चुकलो का काय, की आपण पुढं बसण्याऐवजी शिक्षक होण्याऐवजी आपण प्रशासनात आलो आणि अडकून पडलो का. पण म्हणलं ठीक आहे, जे आहे ते आहे. सरांना त्यावेळेस मी सांगितलं होतं की मला चुकून एकाने रस्त्याने जायचं होतं, पण मी आलो रस्त्याने. पण नंतर मात्र मी शेवटच्या टप्प्यावर काय ना, पण मी त्या ज्या ठिकाणी मला वाटत होतं की त्या ठिकाणी मी येऊन पोहोचलो. मला शिक्षक व्हायचं होतं. तर मला वाटतं मग शिक्षक नाही होता आला तर निदान आपल्याला आपल्याशी मला अधूनमधून सुसंवाद तरी करता येतो. सांगायचं तात्पर्य आहे की आपण खूपच तुमच्या क्षेत्रामध्ये आपण काम करता, तुमचं थोडंसं हे योगदान देता, म्हणूनच पुढची पिढी घडते. पुढची पिढी घडताना तुमच्यासमोर जेवढी आव्हानं आहेत त्याच्यापेक्षा मोठी आव्हानं त्याच्या वरच्या यंत्रणेवर आहेत. तुम्ही तर दररोज ती गोष्ट हाताळता, आव्हानं आहेत. पण मला वाटतं ही काय आज नवीन नाही आहे, अगदी फार जगाच्या निर्मितीपासून अशीच प्रक्रिया आहे, थोडंसं तिचं स्वरूप बदलत असेल. तर त्या परिस्थितीशी आपण मिळतं जुळतं राहून आपण त्यातूनही चांगला करायचा प्रयत्न करतो. बऱ्याच वेळा पाऊस पडल्यावर पूरच येईल का तर माहीत नाही, आणि मग पूरच आल्यानंतर वाहून जाईल का तर माहीत नाही. कधी कधी पुरातही चांगलं घडतं, कधी कधी अतिवृष्टीतही चांगलं घडतं, तसं काही आव्हानातूनही खूप चांगलं घडत राहतं. आणि मला वाटतं त्याचं कारणच ते आहे की आपण जे संघर्षमय जीवन जे जगत आलो त्याला त्याचं मूळच हे आहे, आपली परिस्थिती, आपलं सामाजिक भान आणि आपण कष्ट करण्याची वृत्ती. आता माझ्या शेजारी पोलीस निरीक्षक साहेब बसले होते, ते त्यांचा माझा आजच बऱ्याच वर्षानंतर सुसंवाद झाला. तेही मुंबई सेंट्रल आगरीपाडा आणि त्या परिसरातच होते. मी तिथंच महालक्ष्मी रेसकोर्सच्या बाजूला राहतो. पण कोणत्या ना कोणत्या निमित्ताशिवाय आपण एकत्र येत नाहीत आणि मग ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस संवाद होतो आणि त्यावेळेस कळतं की मग त्यांची ना आपली वाटचाल. तर एक आहे की आपण कुठं ना कुठं भेटलो तर एकमेकाशी सुवाद सुसंवाद साधून, एकमेकाशी हितगुज करून आपण एकमेकाला मदत करू शकतो. एकमेकाशी गरजा हे आव्हान आपली सुख सुकर करतो, सोपस्कर करतो. आणि मला वाटतं असं असाच कार्यक्रम आपण निरंतर चालू ठेवावा. यासाठी आमच्याकडून काय तुम्हाला जर अपेक्षा असेल योगदान कोणत्याही माध्यमातून तर आपण सांगत चला, प्रांजळपणे सांगत चला. आणि अगदी शॉर्ट पिरियडमध्ये मला आता हे झाल्यानंतर मला नगरही गाठायचं, तिथे एक कार्यक्रम आहे, तरी सरांचा दोन वेळा फोन आला, तर पण साहेबांचाही फोन आला, तर म्हणलं आता गेलं पाहिजे काही जरी असलं तरी. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. सरांचे विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी परत येण्याची संधी दिली आणि मला वाटतं हे प्रेम असंच आपल्या संस्थेवर, आपल्या विद्यालयावर आणि आपल्या महाविद्यालयावर, आपले प्राचार्य आणि आपल्या सर्वांवर राहील. तुम्ही आमच्यावर ठेवाल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद साहेब. आपण आपलं.